नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा विषय आहे, आपल्याला देवपूजा करताना जांभई, झोप व डोळ्यात अश्रू का येतात व आपण जप करताना किंवा गुरुचरित्राचं पारायण करताना आपलं मन अस्वस्थ होत राहतं. पहिले एक दोन अध्याय वाचताना आपल्याला झोप येते, जांभई येते आणि नंतर जेव्हा आपण त्या अध्यायामध्ये पुढे जसं जसं वाचू लागतो तेव्हा आपण मनापासून त्यात रमून जातो व आपल्या मनाची व शरीराची शुद्धी होते व आपण पारायण व जप अगदी मनापासून करत असतो. तर बघा, अश्रू येणे शुभ असतात की अशुभ असतात? तर अश्रू येणे अगदी शुभ असतात. जेव्हा आपण मनापासून भक्ती करत असतो तेव्हा आपल्या डोळ्यातनं अश्रू येत असतात. आपण मनापासून स्वामींना काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपल्या डोळ्यात अश्रू येत असतात. तर आता झोप येते, आळस येतो, चिडचिड होते, तर असं का होतं? तर जेव्हा आपण पूजा, भक्ती, जप करत असतो तेव्हा आपल्या आत्म्याचे, मनाचे, शरीराचे शुद्धीकरण होत असते आणि ते शुद्धीकरण होत असताना आपल्या आतली जी नकारात्मकता असते ती आपल्या एकाग्रतेला खूप विरोध करत असते. आपल्यात व आपल्या आजूबाजूला जी नेगेटिव्ह ऊर्जा असते ती आपल्याला पूजा, भक्ती हे सर्व करायला थांबवत असते आणि त्यामुळे आपल्याला जांभई येणे, झोप येणे, वाईट विचार डोक्यात येणे असं येते. पण काळजी करू नका, आपल्याला थोडा त्रास होतो, पण आपण आपल्या भक्तीने आपल्या तन मन हे शुद्ध करायचं आहे. फक्त जप, पारायण, पूजा, कुठलीही सेवा करताना जी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला अडविण्याची प्रयत्न करेल, पण आपण ठामपणे आपली सेवा करायची आहे व अगदी मनापासून भक्ती करायची आहे. आणि मग बघा, जेव्हा तुमच्या मनाची, शरीराची शुद्धीकरण होईल तेव्हा अगदी प्रसन्न मनाने तुम्ही आपली सेवा कराल. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.